आप्पा, आपण आता बीडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आहोत. जिथपर्यंत नजर चालली आपली तिथपर्यंत फक्त मराठा दिसायला, भगवं वादळ दिसायला लागले. माझं म्हणणं आहे, 7 ते 8 लाख मराठा आता इथून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आहेत. तुम्हाला काय वाटतंय?
आता आज जिल्ह्यामध्ये पाटलांनी 6 तारखेपासून रॅलीचं नियोजन केलं होतं, शांतता. तर सगळ्यात नवलची गोष्ट असं सांगेन मी आज बीडमध्ये की फक्त आणि फक्त मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांची गाडी पुढे ढकला लागन. लोक इथं जे आहे ते तसेच जागेवर. फार बीड शहराच्या पलीकडे 5-5 किलोमीटर लोकांना मध्ये यायला सुद्धा चान्स राहणार नाही. सगळे आजूबाजूला 5 किलोमीटर पर्यंत आहे तिथंच मराठे, गरजवंत मराठा समाजाला थांबावं लागेल.
हे दृश्य बघून आपण डोळ्याचं पारणं फिटलं असं म्हणू शकतो का? हे जे सुनामी आलाय मराठ्यांचा या ठिकाणी.
हे खरंच आमचं भाग्य म्हणतो आम्ही, आमची पुण्याई कुठेतरी की आज आम्हाला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांसोबत राहायचा, त्यांच्या सहवासात राहायचा. आमच्यासाठी खरंच देव देव आहे देव. त्यांच्यासाठी आम्हाला जीव गेला तरी आम्हाला फरक नाही पडणार. अशा माणसासाठी आम्ही जगलो हेच आम्ही धन्य मानतो.